भगवान महादेवाचे तुमच्या सुख समृद्धीसाठी उपाय. नंबर 1, 4 पानांचे बेलपत्र जेव्हा मिळते ते 4 पानाचे बेलपत्र भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करून त्यावर एक लोटा जल अर्पण केले जात नाही, तर 4 पानाचे बेलपत्र असेल ते भगवान शिवाला अर्पण केले जाते आणि त्यावर 4 लोटा जल समर्पित केले जाते आणि नंतर ते बेलपत्र उतरवून अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित केले जाते आणि त्यावर थोडेसे जल म्हणजेच एक आचमन एवढे जल समर्पित केले जाते आणि परत ते 4 पानाचे बेलपत्र उचलून नंदीश्वराच्या चरणापाशी ठेवले जाते आणि तिथे एक मुगाचा दाणा समर्पित केला जातो आणि नंतर ते बेलपत्र उचलून आणून घरात बरकताच्या रूपामध्ये ठेवले जाते आणि तेव्हा ते बेलपत्र लक्ष्मी वाढायला प्रारंभ करते. नंबर 2, जेव्हा तुमचे हृदय दुःखी होत असेल, तुम्हाला वाटत असेल आज मला चांगले वाटत नाही आहेत, जगातील खूप लोकांनी माझ्यासोबत वाईट केले आहेत, तुमचे काम होत नसेल, तकलीफ वाढत असेल, तेव्हा भगवान शंकराचे नंदी आहेत, त्या नंदीश्वर महादेवाचे नाव स्मरण करून भगवान शंकराच्या शिवलिंगाचे दर्शन करून नंदीपाशी बसावे. त्याचे फळ जे तुम्हाला मिळतील ते तुम्ही जिंदगीभर विसरू शकत नाही. नंबर 3, शिवलिंगाच्या आसपास पिवळे कनेरचे फूल तिथे ठेवलेले असेल तर खूप विषम परिस्थिती असेल तर हिंमत न हरता कधी भगवान एकटे असेल, एकांतामध्ये असेल आणि तुम्ही पूजासाठी गेला असेल, कनेरचे फूल तिथे ठेवलेले असेल, शिवलिंगावर जलाधारीपाशी ठेवलेले असेल किंवा शिवलिंगापाशी ठेवलेले असेल, शिवलिंगावर ठेवलेले असेल, त्या कनेरच्या फुलाला जर आपण शिवलिंगावर 5 ठिकाणी स्पर्श करून आपल्या मनातील सांगून वापिस महादेवाला ते फूल समर्पित केले तर तरी पण महादेव तुमच्या दुःखाचे निवारण करतील. नंबर 4, एक गोष्ट आपल्या जिंदगीमध्ये नेहमी लक्षात ठेवावी की आपले दुःख, आपली तकलीफ कोणालाही सांगू नये. जर सांगायचे असेल तर आपले आई-वडील आणि ज्या परमात्म्याला तुम्ही एक लोटा जल अर्पण केले आहेत त्या परमात्म्याला आपले दुःख जरूर सांगावे.
नंबर 5, महिन्यातून एकदा धोत्र्याचे फळ हळदीमध्ये भिजवून भगवान शिवाला महिन्यातून कमीत कमी एक वेळेस अर्पण करावे. जिंदगीमध्ये कोणताही आजार शरीरामध्ये येणार नाही. नंबर 6, जेव्हा घरातून आपण जल घेऊन जातो, बाटलीत घेऊन गेले तरीही किंवा तांब्यात घेऊन गेले तरीही घरातून निघत्या वेळी श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पंचाक्षर मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय ह्या मंत्राचे जप करून घरात निहाळून बघून आपण जल घेऊन भगवान शिवाला समर्पित करतो. तिथे जर समर्पित केल्यानंतर भगवान शिवाच्या चरणाचे थोडेसे जल घेऊन येऊन घराच्या दरवाजावर शिंपडले तर त्या घरात कधीही संपदाची कमी राहत नाही, त्याची संपदा वाढत जाते. नंबर 7, काही स्त्रिया म्हणतात की जर आम्ही चंदनाचे तिलक लावून गेलो तर, त्रिपुंड लावून गेलो तर लोक हसतात. आम्ही स्त्रियांनी काय करायला पाहिजे? शिवमहापुराण कथा सांगते की मात्र शिवलिंगाचे स्पर्श करून, मात्र अशोक सुंदरीच्या स्थानाचे स्पर्श करून, मात्र पिंडीचे स्पर्श करून, मात्र नंदीचे स्पर्श करून, मात्र भगवान शंकराच्या दरवाजाच्या चौकटीचे स्पर्श करून जर स्त्रीने आपले 3 बोटे मस्तकावर लावले तर ते त्रिपुंडाचे भाव प्रगट होते. नंबर 8, सोमवारी ब्रह्ममुहूर्त आणि प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची विधिवत पूजा करून 21 बेलाच्या पानावर पांढरे चंदन लावून ते शिवलिंगाला अर्पण करावे. असे केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. नंबर 9, भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर थोडेसे उरलेले जल जर नंदीश्वराचा जो उठलेला पाय असतो त्यापाशी जल समर्पित करावे. नंदीच्या सीध्या कानात आपले डोळे बंद करून भगवान नंदीश्वराच्या कानामध्ये सुयशाचे नाव घेऊन जो आपली कामना हळू नंदीच्या कानात बोलून जातो त्याची मनोकामना 3 ते 3.5 महिन्यामध्ये भोले बाबा पूर्ण करतात. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.